एक उभं राहून येतं.
आणि ह्या ज्या खुर्च्या
अब्दुल सत्तार साहेबांचा
सत्तार सेठ तुम आगे बढ़ो, छत्रपती शिवाजी महाराज की
जय. असा पाहिजे इमानदार माणूस.
हा बस का.
की आपण साहेबांच्या पाठी राहायला पाहिजे. मी आपल्याला हात जोडून विनंती करेन, ज्या काही चुक्या झाल्या असतील, ज्या भूलथापामध्ये बळी पडले असतील, पण त्याच्यामध्ये आता काळाची गरज आहे. मित्र हो, आपल्यामध्ये सुधारणा करा, एवढी मी आपल्याकडून अपेक्षा बाळगतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती मार्गदर्शन करतील विश्वास पाटील दाभाडे साहेब. राजेंद्रजी राठोड यांचा सत्कार मान्य साहेबांनी आत्ताच केलेला आहे. तसेच उपसभापती म्हणून वराडे साहेब यांचाही सत्कार साहेबांनी या ठिकाणी केलेला आहे. याच्यानंतर सर्व संचालक बॉडीचा सत्कार सुद्धा साहेब या ठिकाणी करत आहे. या ठिकाणी आई भगिनी महिला बांधवांचा सत्कार आपल्या दुर्गाताई पवार करत आहे.
सत्काराचा कार्यक्रम, या कार्यक्रमासाठी आवर्जून या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय माजी मंत्री तथा सिल्लोड सोयगावचे भाग्यविधाते कार्यक्रम ठेवलेला आहे. या कार्यक्रमासाठी उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हा प्रमुख आदरणीय माझे जुने मित्र सहकारी राजूभाऊ.
अशा पद्धतीचा नियोजन करण्याचा निर्णय ज्या संचालक मंडळाने घेतला त्या संचालक मंडळाचे मी मनापासून आभार मानतोय. विश्वास रावांनी ज्या विश्वासाने चेअरमन म्हणून आपली कामगिरीची सुरुवात केली, पूर्वी केशवराव पाटील चेअरमन होते, केशवराव पाटलांनीही आपल्या कार्यकाळामध्ये चांगला काम केलं, विकासमय काम केलं आणि त्याचा फायदा आज आपण बघतोय. तालुका खरं म्हणजे उपेक्षित आहे. आदरणीय आबासाहेबांनी राजूदादांनी सांगितल्याप्रमाणे नाव सोय आहे, परंतु गैरसोय फार आहे. मी गेल्या 15 एक 20 वर्षापासून सातत्याने सोयगावची दारिद्र्य कशी दूर होईल, सोयगावचा शेतकरी कसा सक्षम होईल, शेतकऱ्यांच्या सोबत आमच्या महिला भगिनींचं सक्षमीकरण कसं होईल, त्यांचे बचत गट असतील, छोटे व्यवहार असतील, छोटे बिझनेस असतील, त्यांनाही अनुदान कसं देता येईल, या माध्यमातून आपण अनेक प्रयत्न केले.
काही धोरणं आपल्याला सोयगावसाठी बदलावे लागतील. आपण काय म्हणतो, हा बी माझा तो बी माझा, नाही तसं चालत.
दोनाचं भांडण आलं आणि एकाची बाजू घेतली तो तो 100% पक्का राहतो आपला, आणि तो दुसरा बी घाबरून मिटवायसाठी पक्का राहतो. म्हणजे ही वृत्ती का करता, विकासाच्या बरोबर का करता? मी तर म्हणतो माझ्या निवडणुकीमध्ये साहेब की या गावाचं 2000 मतदान आहे, 3.5 कोटीचं त्या कार्यकर्त्याला इस्टिमेट वर्क ऑर्डर शिकवली.
धर्तीवर एक उत्कृष्ट मार्केट राजू राठोड साहेबांनी सांगितल्याप्रमाणे त्यांच्याकडं बनोटी इथं मार्केट कमिटीची जागा आहे. एक बाजार समिती बनावी आणि एक दारासिंग आमचा जी 14 खेडी आहे का तुम्ही सुरेश एकदा बघून घ्या. आणि त्या ठिकाणी आपल्या तालुक्याचा शेवटचा टोक म्हणजे 16-12 सर्कल, त्या शेवटा घेईल शेतकऱ्यांच्या मालाला भाव मिळाला पाहिजे. ठेवायला.